बारामती इंदापूर रस्त्यावर काटेवाडी येथे धावत्या बसमध्ये दोन प्रवाशांमध्ये झालेल्या वादावादीत एकाने चक्क कोयता काढून दुसऱ्यावर वार केले. यानंतर काही वेळाने वार केलेला हल्लेखोरही स्वतःच्या गळ्याला चा कोयता लावून स्वतःवरही वार करू पाहत होता. या घटनेत दोनही जखमी झाले आहेत. मात्र या बसमध्ये साठ प्रवासी होते आणि ते सगळे भयभीत झाले होते. या घटनेमुळे या परिसरातील रस्त्यावर म्हणजे बारामती तालुक्यातील संत तुकाराम महाराज राष्ट्रीय महामार्गावर काटेवाडी नजीक काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. या ठिकाणी अ, ही बस बारामतीवरून निघाली होती आणि बारामतीवरून बस निघाल्यानंतर काटेवाडीजवळ बस आल्यानंतर हा प्रकार घडला.
वरून इंदापूर निघाली.
हा.
मग ती गाडीमध्ये कमीत कमी साठ पॅसेंजर आहे.
हा.
आणि मी तिकीट काढत काढत सेंटरपर्यंत गेलो आणि पाठीमागे ती दोन व्यक्ती बसले होते.
हा. हा.
ते न बोलता दोघांचे भांडण नव्हते, काय नाही, डायरेक्ट त्यानं कोयता उचलला आणि त्या व्यक्तीवर वार करायला चालू केला.
हा. हा.
एवढाच विषय.
एसटीत वार केले.
एस टी मध्ये वार केला पाठी.
पुढं काय झालं?
पुढे नंतर ती व्यक्ती जखमी झाला. लोक मी बेल मारली, गाडी थांबवली ब्रिजवरी आणि नंतर लोक सगळे उतरून पाठी बाहेर आले आणि ती व्यक्ती जखमी झालेला पळत गेला पाठीमागे आणि ती व्यक्ती इथं साप इथं होता.
हा. हा. हा.
आणि नंतर आम्ही पोल हा, ज्याच्यावर वार झाला तो पळत गेला
ज्याच्यावर वार झाले तो पळत गेला का?
हा.
आणि दुसरा जो कोयता घेऊन होता ती स्वतः मरण्यासाठी ती इथं तमाशा करत होता.
हा. काय झालं त्याने उतरल्यानंतर काय केलं जो व्यक्ती वार करत होता त्याने?
हा, त्यानं काय नाही, स्वतः हातामध्ये कोयता घेऊन स्वतःच मरण्यासाठी गळ्याला लावत होता.
अच्छा, मग त्याला जखम.
आणि नंतर पोलीसवाल्याला सरांनी फोन केले, ड्रायव्हर साहेबांनी, आणि ते पोलीसवाले आणून त्याला पकडून घेऊन गेले.
हा.
ज्याच्यावरती वार झाले त्या त्याची प्रकृती कशी आहे?
अच्छा, मग त्याला
ती काय माहित नाही, ती पळत गेला पुढं.
त्याला त्याला पळून गेला आणि जो मारत होता त्याचं काय झालं?
त्याला पकडले ना, पोलीसवाल्यांनी पकडून घेऊन गेले.
अच्छा.